राज्यभर उन्हाची तीव्रता वाढतीये. या काळात शेतकरी शेतातली पिकं आणि पशुधनाची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. पिकाला जनावरांना योग्य वेळी पाणी देण्यापासून ते खत आहार व्यवस्थापनाची सगळी कामं जरा जास्त बारकाईने केली तर त्याचा फायदा होतो. त्या सगळ्या संदर्भात नेमकी काय काळजी घ्यावी जाणून घेऊया.
संत्रा, मोसंबी, डाळिंब फळबागेत मृगबहारासाठी झाडांना पाण्याचा ताण द्यावा. पाण्याच्या कार्यक्षम वापरासाठी उभ्या फळबागा आणि इतर पिकांना ठिबक पद्धतीनं पाणी द्यावं. दोन पाण्याच्या पातळ्यातील अंतर कमी करावं आणि आच्छादनाचा वापर करावा. उन्हाळी भुईमुग पिकासाठी आर्या जमिनीत जाण्याच्या वेळी तसंच शेंगा पोसण्याच्या कालावधीत पाण्याचा ताण पडणार नाही याची दक्षता घ्यावी. आंबा पिकामधील तयार फळं सकाळी दहाच्या अगोदर आणि दुपारी चारच्या नंतर नूतन झेल्याच्या सहाय्यानं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पक्वतेला काढावीत. काढलेली फळं साका टाळण्यासाठी आणि उष्णतेपासून बचाव करण्यासाठी सावलीत ठेवावीत. पाण्याची उपलब्धता असल्यास काजू झाडांना विस्तारानुसार प्रति झाड दीडशे ते दोनशे लिटर पाणी पंधरा दिवसांच्या अंतरानं द्यावं. दिवसाचं कमाल आणि रात्रीचं किमान तापमान वाढत असल्यानं कोंबड्यांचं उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शेडला बाहेरून कापडी पडदे लावून त्यावर पाणी शिंपडावं. शेडच्या छतावर गवताचं किंवा गोणपाटाचं आच्छादन घालावं आणि त्यावर पाणी शिंपडावं. कोंबड्यांना तसंच पिल्लांना पिण्यासाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा. सध्याचं कोरडं हवामान पाहता उन्हाळी पिकांना, भाजीपाला आणि फळबागांना गरजेनुसार संरक्षित पाण्याची पाळी द्यावी आणि दोन पाण्याच्या पाळीतील अंतर कमी करून शक्यतो संध्याकाळी चार नंतर पाणी द्यावं. कांदा पिकास पाण्याचा जादा ताण बसल्यास कांदा पोसत नाही. यासाठी कांदा पिकाला सहा ते आठ दिवसांच्या अंतरानं पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. तसंच फुलकिड्यांच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस ई सी पंधरा मिली किंवा लॅम्बडा सायहेलोथ्रिन पाच ई सी सहा मिली या कीटकनाशकाची प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. उन्हाळी पिकांना शक्यतो संध्याकाळी पाणी द्यावं आणि पिकांमध्ये आच्छादनाचा वापर करावा. उन्हाळी पिकावरील तुडतुडे, पानं गुंडाळणारी, खाणारी, बोंड्या पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसताच त्यांच्या नियंत्रणासाठी फेन्थिऑन पन्नास टक्के प्रवाही दहा मिली किंवा कार्बारिल पन्नास टक्के पाण्यात मिसळणारी भुकटी चाळीस ग्रॅम यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जनावरांचं उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी गोठ्यात हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी आणि गोठ्यांच्या भिंतींना बाहेरच्या बाजूनं चुन्याची सफेदी द्यावी. जनावरांना शुद्ध आणि पुरेसं पाणी द्यावं. Bureau report, A B P Majha.